राज्य सरकार मराठा आरक्षणावर प्रामाणिकपणे काम करत आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न एका महिन्यात मिटणार आहे. यामुळे मुंबई येथे आंदोलन करण्याचा प्रश्नच येत नाही, अशी प्रतिक्रिया मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. राष्ट्रीय बाल शौर्य दिनानिमित्त मंत्री महाजन हे नांदेड येथे आले होते. यावेळी विमानतळावर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. पाहुयात.
नाही, मी वारंवार सांगतोय आणि त्यांना भेटायला गेलो त्यावेळेस सांगतोय, जरांगे पाटलांनी बीडला सभा घेतली आणि त्यात त्यांनी 20 तारीख जाहीर केलेली आहे, 20 जानेवारी की आरक्षण नाही मिळालं तर आम्ही त्या ठिकाणी येऊन मुंबईला उपोषणाला बसू आझाद मैदानावर. पण मी त्यावेळेला सांगितलं आणि आताही सांगतोय की जरांगे पाटलांवर ती वेळ कधी येणारच नाही की त्यांनी मुंबईला यावं. तोपर्यंत निश्चित सरकार आपण बघतात की ती अतिशय वेगाने काम या संदर्भामध्ये करत आहे. क्युरेटिव्ह पिटिशन आता मान्य झालेली आहे, त्यामुळे ती एक विंडो उघडी झालेली आहे. त्यातून आम्ही कोर्टाला पटवून देणार आहोत की हा मराठा समाज मागासवर्गीय कसा आहे. त्याचबरोबर मागासवर्गीय आयोग आपलं काम त्या ठिकाणी करत आहे, अतिशय वेगाने ते त्या ठिकाणी काम करत आहे. आणि त्यांचा एकदा रिपोर्ट आला की विधानसभेचं एका दिवसाचं सत्र घेऊन आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत, हे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की प्रामाणिकपणे सरकार त्या ठिकाणी काम करतं आहे, खूप लवकर म्हणजे वेगाने काम करतं आहे आणि महिनाभरामध्ये मला वाटतं हा प्रश्न मार्गी लागेल. त्यामुळे जरांगे पाटलांना त्या ठिकाणी येण्याची वेळ त्याच्यावर येणारच नाही. मी पुन्हा तेच सांगतोय की ती वेळ येणारच नाही मुंबईपर्यंत येण्याची. तोपर्यंत निश्चित या समाजाला न्याय मिळेल. मग तो कोर्टाच्या माध्यमातून मिळेल, सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून मिळेल, सरकारच्या माध्यमातून मिळेल. आणि म्हणून हे आंदोलन मला वाटतं ते करण्याची वेळ जरांगे पाटलांवर किंवा समाजाच्या कुठल्याही बांधवांवर त्या ठिकाणी येणार नाही.